बऱ्याचशा लोकांच्या घरी गणपती बाप्पा आलेले आहेत. तर बघा, कोणी 1.5 दिवसाचा गणपती कोणी बसवलेला होता, कोणी 5 दिवसांचा गणपती बाप्पा बसवतात, कोणी 7 दिवस, तर कोणी पूर्ण 10 दिवसांचे गणपती बाप्पा बसवत असतात. तर गणपती बाप्पांचं विसर्जन कसं करायचं, कोणता मंत्र बोलायचा, गणपती बाप्पांच्या विसर्जनानंतर ज्या आपण पूजेमध्ये सगळ्या वस्तू ठेवल्या होत्या, नारळ म्हणा, त्यानंतर गणपती बाप्पांसाठी पत्री वगैरे, सुपारी, या सगळ्या गोष्टींचं काय करायचं, गणपती बाप्पांचं विसर्जन करण्याची योग्य पद्धत कुठली आहे, त्यावेळेस कुठला मंत्र म्हणायचा, गणपती बाप्पांना कुठला नैवेद्य आपल्याला अर्पण करायचा आहे की ज्यामुळे सगळे विघ्न बाप्पा दूर करतील, बाप्पा प्रसन्न होतील, आणि विसर्जनाच्या वेळेस कुठल्या नियमांचं पालन करायचं, ही सगळी सगळी माहिती मी तुम्हाला विसर्जनाची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये मी खूप खूप स्वागत करते. सगळे अगदी आनंदी असाल अशी अपेक्षा करते आणि आजचा पण दिवस छान आनंदाचा जाऊ देत ही मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. आता आपण नियमांनी तर गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा केली होती, बाप्पांमध्ये देवत्व आणलेलं होतं, प्राण आणलेलं होतं, पण गणपती बाप्पांचं विसर्जन पण आपल्याला सगळे नियम पाळूनच करायचं आहे. गणपती बाप्पा जे बसवलेले आहेत त्यांचं विधिवत कुठलीही चूक न करता त्यांचं आपल्याला विसर्जन कसं करायचं आहे. तुम्ही 1.5 दिवसाचा बसवलेला असेल तर तो आत्ता विसर्जित झालेलाच असेल, पण समजा तुम्ही 5 दिवसानंतर 7 दिवसानंतर विसर्जन करणार आहे किंवा 10 दिवसानंतर, तर त्या दिवशी पण तुम्हाला सांगते त्याप्रमाणे विसर्जन तुम्ही करा. अगदी नियमांनी सर्व परिपूर्ण कसं विसर्जन करायचं आहे तर ते मी तुम्हाला सांगते. 17 सप्टेंबरला गणपती बाप्पांचं विसर्जन आहे, त्या दिवशी 10 दिवस पूर्ण होता. या व्यतिरिक्त तुम्ही 5 दिवसांना करत असाल किंवा 7 दिवसांनी विसर्जन करणार असाल तरी असंच करायचं आहे. आता बघा, गणपती बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठेच्या स्थापनेचा व्हिडिओ तुम्ही आपल्या चॅनलवर बघितला असेल. आपण गणपती बाप्पांच्या मूर्तीमध्ये प्राण आणलं होतं, कारण दुकानातून जेव्हा आपण मूर्ती आणतो तर ती मूर्ती फक्त दगडाची असते, त्यामध्ये देवत्व नसतं. तर त्या मूर्तीमध्ये आपण घरी आणून जेव्हा पूजा करतो, नियमांनी पूजा करतो, तर त्याच्यानंतर त्या मूर्तीमध्ये प्राण येत असतं. आता गणपती बाप्पा आपल्या घरामध्ये एवढे दिवस असतात, ते आपल्या घरामध्ये सुख दुःख आनंद सगळं काही बघत असतात. तर आणि जाताना गणपती बाप्पांना विसर्जित करताना त्या मूर्तीतलं प्राण जे आहे, देवत्व जे आहे, तर ते आपल्याला काढायचं असतं. आता सगळ्यात पहिले बघा, विसर्जनाच्या दिवशी तुम्हाला जसं आपण रोज गणपती बाप्पांची धूप दीप आरती ओवाळून आपण आरती करत होतो तशीच आरती करायची आहे, ठीक आहे. आणि गणपती बाप्पांना प्रसाद दाखवायचा आहे. या दिवशी शक्यतो बघा तुम्ही प्रसाद जो आहे गणपती बाप्पांना गणपती बाप्पांचे प्रिय मोदक किंवा गूळ खोबऱ्याचा किंवा पंचखाद्याचा नैवेद्य तुम्हाला करायचा आहे. पंचखाद्याचा नैवेद्य तुम्ही गुगलला जर टाकलं की पंचखाद्य नैवेद्य, तर तुम्हाला सगळी माहिती मिळून जाईल. त्यामध्ये 5 प्रकारच्या गोष्टी वापरून हे पंचखाद्य जे आहे तर ते बनवलं जातं. तर अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही जशी रोज पूजा अर्चा करत आलेली आहे तशीच तुम्हाला शेवटच्या दिवशी सुद्धा गणपती बाप्पांची पूजा करायची. आणि पूजा करून झाल्यानंतर गणपती बाप्पांपुढे अगदी नतमस्तक होऊन मनापासून हात जोडून घरातल्या सगळ्यांनी क्षमा प्रार्थना मागायची आहे की हे गणराया, तू विघ्नांवर विजय मिळवणारा विघ्नहर्ता आहेस, देवांचा तू प्रिय आहेस, हे विनायका तू ज्ञानसंपन्न आहेस, तुझ्या चरणी माझा नमस्कार असू दे आणि माझ्या सर्व कार्यामध्ये येणाऱ्या विघ्नांचा तू नेहमी सर्वनाश कर. आणि पूजा विधी करताना नकळतपणे माझ्याकडून जर काही चुका झालेल्या असतील तर त्याबद्दल विघ्नहर्ता मला क्षमा असावी. मी अगदी मनापासून तुझी ही पूजा केलेली आहे, कृपा करून ती मान्य करून घे आणि माझ्याकडून नकळतपणे झालेल्या चुकांसाठी मला क्षमा कर. मी या केलेल्या पूजेमुळे तू माझ्यावर प्रसन्न राहशील अशी मी अपेक्षा करते. कळालं? अशी अगदी मनापासून संस्कृतमधूनच सगळं म्हटलं गेलं पाहिजे असं काही नाही आहे. त्यानंतर तुम्हाला अशी मनापासून क्षमा प्रार्थना मागायची आहे. त्यानंतर उजव्या हातामध्ये तुम्हाला ही जी प्रोसेस आहे ही घरातल्या एकानेच करायची आहे. क्षमा प्रार्थना सगळ्यांनी हात जोडून मागितली तरी पण चालते. नंतर एकाने हातामध्ये अक्षता घ्यायची आहे, उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं आहे आणि मी सोबत मंत्र देते तर तो म्हणायचा आहे. मंत्र आहे ओम यांतु देवगणाः सर्वे पूजे मादाय मामकीम इष्टकाम समृद्धयर्थम पुनरपि पुनरागमनायच. या मंत्राचा अर्थ असा आहे की हे सर्वश्रेष्ठ गणपती बाप्पा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजे जेथे ब्रह्मा विष्णू महेश यांचा या देवांचा वास आहे त्या ठिकाणी तुम्ही प्रस्थान करा. मी या पूजेमध्ये ज्यांची सगळ्यांची पूजा केलेली आहे किंवा होती त्यांनी पुन्हा माझ्या कल्याणासाठी यावे असं म्हणून त्या ज्या अक्षता आणि फूल आहे ते आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर वाहायचं आहे. सगळ्या पूजेवर थोडं थोडे ते अक्षता ज्या आहे तर ते आपल्याला टाकायचं आहे. आणि अशा प्रकारे आता आपण गणपती बाप्पांमधलं प्राण काढलेलं आहे, देवत्व काढलेलं आहे आणि ती मूर्ती थोडीशी जागेवरच आपल्याला हलवायची आहे. कळालं? इथपर्यंत आपल्याला हे सगळं अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. आता बघा, गणपती बाप्पांच्या विसर्जनासाठी आपल्याला जायचं आहे. तर विसर्जनाच्या वेळेस पण आपल्याला आरतीचं ताट न्यायचं आहे, कारण विसर्जनाच्या आधी पण आपल्याला गणपती बाप्पांची सुखकर्ता अगदी सोपी ही आरती करायची आहे. आता कोणी गणपती बाप्पा जे आहे तर ते कोणी प्लास्टर ऑफ पॅरिसचे आणले असतील, कोणी लाल मातीचे आणले असतील, तर कोणी शाडू मातीचे आणले असतील. तर आता ज्यांनी शाडू माती आणि लाल मातीचे गणपती आणलेले आहे तर ते घरीच बघा टपमध्ये ते किंवा बादलीमध्ये, स्वच्छ बादलीला त्यांनी स्वच्छ करायचं आहे, तिला छान फुलांच्या पाकळ्या वगैरे टाकून सुशोभित करायचं आहे आणि त्यामध्ये आपण गणपती बाप्पांचं विसर्जन करू शकतो. समजा तुम्ही प्लास्टर ऑफ पॅरिसचं आणलेलं आहे तर विसर्जन करताना आपल्याला पर्यावरणाचं पण रक्षण करायचं आहे. आता बघा शहरामध्ये, आता आमच्या नाशिक शहरामध्ये या मूर्ती दान केल्या जातात. म्हणजे एक पाण्याचं कुंड भरून ठेवलेलं असतं, त्यामध्ये अक्षता फुलं हे सगळं टाकलेलं असतं. त्यामध्ये 3दा गणपती बाप्पांची मूर्ती जी आहे ती आपल्याला पाण्यामध्ये बुडवायची आहे. आणि बघा मूर्ती जेव्हा आपण पाण्यामध्ये टाकतो तर त्यावेळेस मूर्तीचं जे तोंड आहे तर ते आपल्याकडे नको, ते समोरच्या दिशेला, म्हणजे आपल्याकडे पाठ पाहिजे. कळालं? आणि अशा वेळेस तुम्हाला 3दा पाण्यामध्ये टाकायची आहे आणि ती दान करायची आहे. समजा तुम्ही शाडू मातीची आणि लाल मातीची गणपती तुम्ही विसर्जन करणार असाल तर ती माती बघा अगदी अर्धा एक दोन तासामध्ये ती माती जी आहे गणपती बाप्पांची मूर्तीचं मातीमध्ये विसर्जन होतं.
माती बनते त्याची, तर ती माती तुम्ही तुळशी सोडून इतर सगळ्या झाडांना तुम्ही टाकू शकता. कळालं? आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा आपण POPची गणपती दान वगैरे करणार आहे नदीकाठी वगैरे, तर तिथली तुम्हाला माती किंवा वाळू जमली तर ती नक्की आणा आणि ती तुम्हाला तुमच्या घराच्या देवघराच्या इथे ती ठेवायची असते. अशा अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला विसर्जन करायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे माझं सांगायचं राहिलं की गणपती बाप्पा जेव्हा आपल्या घरातून जातात ना, तर तेव्हा गणपती बाप्पांना जयघोषामध्ये गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, असं आपल्याला अगदी वाजत गाजतच त्यांना त्यांच्या वाटेला घेऊन जायचं आहे. आणि गणपती बाप्पांना निरोप देताना त्यांच्यासोबत शिदोरी द्यायची. शिदोरी म्हणजे बघा, जेव्हा आपल्याकडे कोणी येतं तर आपण बघा त्यांना काहीतरी देत असतो, त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना असं खाली हात आपल्याला पाठवायचं नाही आहे. त्यांच्यासोबत तुम्ही त्यांच्या आवडीचं मोदक द्या. जे पण काही आपण 10 दिवस त्यांना नैवेद्य अर्पण केला होता तो तुम्ही एका पिशवीत बांधून किंवा कापडात बांधून त्यांच्याजवळ ठेवा. असं तुम्हाला शिदोरी देऊन नंतर तिथे जाऊन गणपती बाप्पांची आरती करायची आहे आणि मग सांगितल्याप्रमाणे विसर्जन करायचं आहे. घरी पण तुम्ही विसर्जन करणार असाल तर कसं करायचं ते मी तुम्हाला सांगितलंय. आता बघा, गणपती बाप्पा गेले का आपल्या स्त्रियांना सगळ्यांना आवरावरीची खूप घाई होऊन जाते. पण विनंती करून महिलांना मी सांगते हात जोडून की गणपती बाप्पा गेल्या गेल्या लगेच स्वच्छता करायला लागू नका. कारण गणपती बाप्पा जरी आपल्या घरातून गेले असतील पण तरी पण सूक्ष्म स्वरूपामध्ये त्यांचा वास आपल्या घरामध्ये असतो. कारण आपण 10 दिवस तिथे पूजा अर्चा मंत्र स्तोत्र सगळे म्हटलेले असतात. म्हणून ते डेकोरेशन साधारणतः ते दिवस, तो पूर्ण दिवस तरी तसा ठेवा. दुसऱ्या दिवशी तुम्ही सगळं आवरायला लागा. त्यानंतर बघा, जे निर्माल्य आहे, निर्माल्य म्हणजे पत्री, फुलं वगैरे, पानं, विड्याचे पानं कलशामध्ये ठेवलेले, हे सगळे याला आपण निर्माल्य म्हणतो. हे सगळं तुम्ही व्यवस्थित एका पिशवीमध्ये ठेवा. आणि जेव्हा तुम्ही बघा हे या गोष्टी तुम्ही जेव्हा विसर्जनाला जातात तर त्यावेळेस तुम्ही घेऊन जाऊ शकता, पण डेकोरेशन काढायची घाई करू नका, ते मी सांगते. म्हणजे आपण जे पाट वगैरे ठेवलं होतं ते. त्यानंतर तांदूळ जे आहे तर ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांसाठी खिडकीमध्ये ठेवू शकता. कलशातलं नारळ तुम्ही सगळेजण फोडून प्रसाद म्हणून खाऊ शकतात, ते खाल्लं तरी चालतं. आणि कलशातलं जे पाणी आहे तर ते घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. आणि जर अजून जास्त असेल, कारण आपण तांब्याभर पाणी घेतलं होतं बरोबर, तर ते घरामध्ये शिंपडल्यानंतर जे उरलेलं पाणी आहे तर ते तुळशी सोडून इतर झाडांना टाकायचं आहे. तुळशी स्वतः एक देवता असल्यामुळे कधी पण उष्ट पाणी तुळशीला टाकायचं नाही, हे नेहमी लक्षात ठेवा. तर अशा अगदी सोप्या पद्धतीने त्यानंतर आपण जे काही त्यामध्ये सुपारी, हळकुंड वगैरे वापरलेलं होतं तर हे पण तुम्ही गणपती बाप्पांसोबत जेव्हा जाल तर त्यावेळेस तुम्ही ते निर्माल्यामध्येच तुम्ही देऊ शकता. कळालं? खायच्या ज्या गोष्टी आहेत तर त्या आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो. आता बघा, गणपती विसर्जनाच्या वेळेस काही महत्त्वाचे जे नियम आहेत तर ते मी तुम्हाला सांगते. जसं मी सांगितलं की विसर्जनाच्या वेळेस गणपती बाप्पांचा चेहरा हा समोर असावा, त्यांची पाठ आपल्याकडे असावी, आपल्याकडे तोंड करून त्यांना विसर्जित करायचं नाहीये. आणि गणपती बाप्पांचं विसर्जन हे पण शुभ मुहूर्तावरच झालं पाहिजे, फार उशिरा आपल्याला करायचं नाही, अगदी रात्री तुम्हाला करायचं नाहीये. नंतर गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या दिवशी तुम्ही काळे कपडे घालून विसर्जनाला जाऊ नका, पिवळे, शेंदुरी, लाल अशा रंगाचे कपडे घाला. आणि गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये अर्पण केलेलं जे काही सर्व पूजेचं सामान आहे ते गणपती बाप्पांसोबतच विसर्जित करायचं आहे.
गणपतीची मूर्ती जी आहे तर ती कोणत्याही ठिकाणी कुठल्याही जलकुंड वगैरे असं काही असेल तर तिथे टाकू नका, तो त्या मूर्तीचा अपमान होतो. म्हणून आदरपूर्वकच गणपती बाप्पांची मूर्ती आपल्याला विसर्जित करायची आहे किंवा दान करायची आहे. यासोबतच लक्षात ठेवा, गणपती बाप्पांच्या विसर्जनाच्या दिवशी चुकूनसुद्धा घरामध्ये वादावाद होणार नाही, भांडणं कटकटी होणार नाही याची काळजी घ्या. कारण गणपती बाप्पा आहे ना आपल्या घरामध्ये 10 दिवस होते आणि त्यांना नेताना शेवटच्या दिवशीसुद्धा आपण जर असं वातावरण ठेवलं, समजा तुमच्या घरामध्ये कोणी पाहुणे आले आणि ते जाणार आहे आणि त्याच दिवशी तुमचं जाताना काहीतरी तुमच्या घरामध्ये वादावाद झाली, नवरा बायकोचे भांडण असं काही झालं, तर ते बघा त्या पाहुण्यांवर पण ते किती वाईट इम्प्रेशन आपण म्हणू शकतो, किंवा तो माणूस जाताना काय म्हणेल की यांच्या घरात असं वातावरण आहे. म्हणून गणपती बाप्पांना सुद्धा आपण अगदी सुखाने आनंदाने गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या असं म्हणत आपल्याला त्यांना निरोप द्यायचा आहे. आणि गणपती बाप्पांची मूर्ती नेताना थोडी काळजी घ्या, ती खंडित होणार नाही, काही त्यांना इजा होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघा, अशा जर नियमांनी आपण गणपती बाप्पांचं विसर्जन केलं, गणपती बाप्पा नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतील, आपल्याला सर्व संकटातून ते बाहेर काढतील. ज्या काही तुमच्या मनामध्ये इच्छा आहे त्या सगळ्या गणपती बाप्पा पूर्ण करतील. गणपती बाप्पा हे सुख करता आहेत, दुःख हरता आहेत, तर त्यामुळे नक्कीच आपण जर अगदी आनंदाने त्यांचं विसर्जन केलं, सगळे नियम पाळून त्यांचं विसर्जन केलं, तर ते पण आपल्याला आपल्या इच्छित असलेल्या गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये नक्कीच आणतील. तर म्हणा गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.